नमस्कार. आता जीवा आणि नंदिनीचा देखील गृहप्रवेश होतो. आता जीवा आणि नंदिनीला बघून काव्या आणि पार्थला मोठा धक्काच बसतो. काव्या म्हणते, जीवा नंदिनीताईशी लग्न कसं काय करू शकतो? पार्थ देखील मनात म्हणतो, जीवा आणि नंदिनी दोघं? त्यालासुद्धा काहीच समजत नसतं, नक्की काय चालू आहे, काय घडत आहे. काव्याला तर खूपच राग येतो की जीवा असं कसं करू शकतो. आता मालिनी नंदिनीला सांगते, नंदिनी माप ओलांडून घरात ये. आता नंदिनी माप ओलांडून घरात येते. जीवाने नंदिनीचा हात पकडलेला असतो. आता त्या हाताकडे काव्या नुसती बघत असते. काव्याचा जळफळाट होत असतो. काव्याला काय करू आणि काही नाही असं होत असतं, कारण माझ्या जीवाच्या हातात माझ्या नंदिनीताईचा हात तिला सहनच होत नाही. आता त्या दोघांना आणि या बहिणींना दोघींना कसा त्रास द्यायचा हे वसू आत्याने आणि रम्याने चांगलाच प्लॅन आखलेला असतो. आता वसू आत्या मुद्दाम म्हणते, चला पार्थ आणि काव्या सगळ्या मोठ्यांच्या पाया पडून घ्या, अशी पद्धत आहे सुनांनी आता सगळ्यांच्या पाया पडायची. मग पार्थ आणि काव्या सगळ्या मोठ्यांच्या पाया पडतात, म्हणजे विक्रम, मालिनी आई वडिलांच्या, वसू आत्या, सरू आत्या आणि काकाच्या पार्थ आणि काव्या पाया पडतात. आता वसू आत्या म्हणते, चल नंदिनी आणि जीवा तुम्ही पुढे या, आता तुम्ही सगळ्यांच्या पाया पडा. आता नंदिनी आणि जीवा आपल्या आई वडिलांच्या पाया पडतात, दोन्ही आत्यांच्या आणि काकाच्या पाया पडतात आणि आपल्या जागेवर जाऊन उभे राहणार. तेव्हा वसू म्हणते, थांबा, कुठे निघालात? नंदिनी, अगं आता तू तुझ्या जावेच्या जाऊन पाया पड, तुझ्या मोठ्या जावेच्या. ते ऐकून जीवा आणि नंदिनीला मोठा धक्काच बसतो. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, आत्या. वसू आत्या म्हणते, हो, ही जरी तिची लहान बहीण असली तरी ती मानाने मोठी आहे, ती या घरची मोठी सून आहे आणि हिची मोठी जाऊबाई आहे, त्यामुळे नंदिनी तू काव्याच्या पाया तुला पडावंच लागेल. आता जीवाला ते काही मान्य नसतं, कारण आम्ही तिच्या पाया पडणार नाही. पण शेवटी घरच्यांसाठी नंदिनी जीवाला बोलते, चल जीवा, आपल्याला त्यांच्या पाया पडाव्या लागतील. आणि आता जीवा आणि नंदिनी शेवटी पार्थ आणि काव्याच्या पाया पडतात. ते बघून वसू आत्याला तर भारीच वाटतं, मात्र विक्रम आणि मालिनीला मात्र खूपच वाईट वाटत असतं, कारण ही मोठी सून होणार होती तर ही मोठी सून झाली आणि आता हिला हिच्या पाया पडाव्या लागतायत. पार्थला देखील ते सहन होत नसतं. पार्थ म्हणतो नका पाया पडू, पण जीवा आणि नंदिनी हे पाया पडतात, कारण आता ते दादा वहिनी असतात. दादा वहिनीच्या तर आता जीवाला पाया पडाव्याच लागत असतात. जीवा हा रागाने काव्याकडे बघत असतो, काव्यासुद्धा रागाने त्याच्याकडे बघत असते. रम्या मात्र हसत असते. रम्याला खूप मजा येत असते की खूप भारी चाललं आहे, जे आहे ना ते खूपच मस्त चाललं आहे. या चौघांचंही लग्न फार काळ टिकेल असं मला काही वाटत नाही, असं रम्या मनात म्हणत असते. मग वसू आत्या रम्याला येऊन म्हणते, कशी गुगली टाकली बघितलंस ना, मोठ्या बहिणीलाच छोट्या बहिणीच्या पाया पडायला लावलं. तेव्हा रम्या म्हणते, असंच या दोघी बहिणींना त्रास द्यायचं आणि दोघींनाही इथून आपण पळवून लावायचं. तेव्हा लगेच दोघीही एकमेकींच्या हातात हात देऊन हसत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.